नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण तोंडलींचा ठेचा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तोंडलीच्या त्याच त्याच भाज्यांचे प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही एका भाकरीऐवजी नक्कीच दोन भाकऱ्या खाल, एवढा चविष्ट बनतो. तर त्यासाठी आपल्याला पाव किलो तोंडली घ्यायची आहे. तोंडली स्वच्छ धुवून निथळून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर याचं मागचं पुढचं देठ आपल्याला कट करून टाकायचं आहे. यामध्ये एखादी लाल रंगाची तोंडली असेल तर ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर हे बघा, सर्व तोंडलींचं देठ काढलं गेलं आहे. आता एका खलबत्त्यामध्ये आपल्याला 5 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचं आहे. तर इथे कच्चं जिरं मी वापरलं आहे. अशा प्रकारे आपल्याला याला ठेचून घ्यायचं आहे. तर शक्यतो हा ठेचा करण्यासाठी असं खलबत्त्यामध्येच कुटून घ्या, त्यामुळे या ठेच्याची चव छान वाढते. मिक्सरमध्ये करायला गेलो तर याचा लगदा होण्याची शक्यता असते. तर सरबरीत असं सर्व आपल्याला यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. तर हे बघा, जिरं आणि लसूण इथे ठेचलं गेले, ते पण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता एक एक तोंडली याच खलबत्त्यामध्ये आपल्याला टाकत जायची आहे आणि अशा प्रकारे ठेचून घ्यायची आहे. याचा खूप लगदा होऊ द्यायचा नाही, हे लक्षात असू द्या. असं सरबरीतच आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे, त्यामुळे याची चव खूप छान वाढते. आणि एखादा लाल रंगाचा तोंडली आली तर ठेचताना ती काढून घ्यायची आहे. तर हे बघा, सर्व तोंडली इथे ठेचल्या गेलेल्या आहे. तुम्ही याला टिफिन स्पेशल रेसिपीसुद्धा म्हणू शकतात. पोळीसोबत भाकरीसोबत खायला हा ठेचा अप्रतिम लागतो. आता आपण हा एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सरबरीत मी हे ठेचून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा इतकं तेल घ्यायचं आहे. हा ठेच्याचा प्रकार आहे, त्यामुळे मी इथे थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी फुलली की लगेचच आपल्याला यामध्ये काही कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि ठेचून घेतलेला लसूण व जिरं टाकायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा मी लाल तिखट टाकलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंगसुद्धा घालायचा आहे आणि ठेचून घेतलेल्या सर्व तोंडली टाकायच्या आहे. या ठिकाणी मी लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची ठेचून टाकली तरीही चालेल, त्याचाही स्वाद खूप छान लागतो. थोडंसं 2 मिनिट आपल्याला परतवून घेतलं की मग मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा मीठ टाकल्यावर याला परतवून घ्यायचं आहे मंद आचेवर. आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक छान अशी दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे झाकण ठेवूयात आणि याची एक वाफ काढून घेऊयात. मध्ये मध्ये आपल्याला याला उघडून एखाद दोन वेळेस असं चाळून घ्यायचं आहे, नाहीतर कढईला हा लागू शकतो, कारण हा ठेचा आहे. मी पुन्हा यावर झाकण ठेवून दुसरी वाफ अशी काढून घेतली आहे. एखाद दोन मिनिटंच आपल्याला याचे वाफ काढून घ्यायची आहे, कारण हा व्यवस्थित आपला ठेचा ठेचला गेलेला आहे. तर हे बघा, इथे आपला तोंडलींचा ठेचा रेडी झाला आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.